नमस्कार, मी सध्या मारुंजी या गावामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी आहे. या रणधुमाळीमध्ये मारुंजी या गावातील सई मयूर जाधव या पंचायत समिती निवडणूक लढवत आहे. मुळशी पंचायत समितीच्या शिवसेना पक्षाच्या त्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्याशी थेट आपण संवाद साधणार आहे. ताई, तुम्ही कोणता विचार घेऊन मतदाराकडे जा?
नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. मी सई मयूर जाधव, मारुंजी येथे राहते. मुळशी पंचायत समितीची अधिकृत उमेदवार शिवसेनेकडनं मी उभी आहे. माझी सासू पंचायत ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून होत्या. त्यांची विकास कामे मी जवळून पाहिलेली आहेत. त्यांच्या पायावरती पाऊल ठेवून आणि त्यांनी केलेला विकास डोळ्यासमोर ठेवून मी ह्या क्षेत्रामध्ये उतरलेली आहे. माझे सासरे बापू नामदेव जाधव हे ग्रामपंचायतमध्येच कामाला आहेत आणि माझे मिस्टर मयूर बापू जाधव हे देखील सामाजिक कार्यामध्ये असतात. त्यांनी भरपूर ठिकाणी जयंत्या, अण्णाभाऊ साठे जयंती असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असतील, ह्यामध्ये ते सहभागी असतात. प्रत्येक प्रत्येक कामामध्ये सक्रियही असतात.
मुळशी गणातील मूळ मुख्य समस्या कोणत्या आहेत?
मुळशी गणामधील मूळ समस्या ट्रॅफिक आहे. ट्रॅफिक, लाईट, पाण्याची सोय आणि कचरा ह्या अनेक अनेक समस्या आमच्या मुळशी तालुक्यात आहेत. मारुंजी हिंजवडी येथे IT park झालेले आहे. त्या IT पार्कमुळे हिंजवडी आणि मारुंजी रस्त्यामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न खूप मोठा आहे. येणाऱ्या काळामध्ये दीर्घकाळ उपाययोजना करून ही समस्या मिटवण्याचा मी प्रयत्न करीन.
ताई, तुमचं पुढचं विजन काय असेल?
जे रस्त्याला सांडपाणी वगैरे येतं, ते सांडपाणी कुठंतरी जिरवण्यासाठी किंवा ते पाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी ड्रेनेज लाईन असतील, ड्रेनेज लाईन करण्याचा मी प्रयत्न करेन. महिला सक्षमीकरण करेन मी. आरोग्याच्या सेवा, शिक्षणाच्या सेवा उपलब्ध करून देईन. बचत गटांच्या माध्यमातून मी महिलांना स्वावलंबी करण्याचा प्रयत्न करेन. त्यांना उद्योग धंदे आणि अनेक छोट्या मोठ्या व्यवसायात त्यांना प्रोत्साहन देईन. महिलांना स्वावलंबी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न मी करीन.
पंचायत समितीच्या माध्यमातून मी अनेक विकास कामे ओढून आणेन आणि मुळशी पंचायत समितीचा विकास पूर्णपणे करेन. मुळशी पंचायत समितीचा मी चौफेर विकास केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे मी नागरिकांना आश्वासन देते.
नमस्कार. माझी धर्मपत्नी सई मयूर जाधव या हिंजवडी गणातून आपल्या पंचायत समितीसाठी उभ्या आहेत. त्यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांच्या अनुक्रमाने काही एक नंबरचे बटन दाबून त्यांना धनुष्यबाण विजयी करा.